सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या दार चावडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज रूट मार्च घेण्यात आलेला आहे त्या रूट मार्चमध्ये दहा अधिकारी त्याच्यामध्ये प्रोबेशनरी पी एस आय पण आहेत एसीपी विभाग एक ओमनचा आहेत आणि पोलिस स्टेशनचे आय खंडावेळेस आहेत आणि शंभर कर्मचारी हजर आहेत तसेच होमगार्ड एकशे चाळीस हजर आहेत यामध्ये एकच संदेश द्यायचा आहे की सर्व दृष्टीने आम्ही इलेक्शन साठी सज्ज आहोत आहोत कुठलीही अनिश्चित प्रकार होणार नाही आणि जर झाला तर ते निपटून काढण्याची आमची तयारी आहे मतदारांना आवाहन आहे की आपण निर्भयपणे पक्षपातीपणे जे आपले आहे त्याप्रमाणेच मतदान करा कुठल्याही दबावाला वा बरी पडू नका जर काही तसं असेल तर आम्हाला तात्काळ कळवा त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात बाहेरून अधिकाऱ्यांनी बाहेरचे अधिकारी आमच्या पोलीस स्टेशनला पोलतरचावडी पोलीस स्टेशनला दहा प्रोफेशनल पी एस आय दिलेले आहेत एक पी आय दिलेले आहेत आणि एसीबी एक दिलेली आहे